नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
चांगलं पीक आलेलं आहे. यावर्षी शेतकऱ्याची पेर जून हे मिरगात झाल्यामुळं कपाशीचं पीक नंबर 1 वर आहे. पण त्या कपाशीला भविष्यात आता रोग येण्याची संभव आहे. त्याच्यावर सेंद्रिय बोंडअळी येते, सगळी होती. त्यासाठी आपल्या कृषी विभागांना जर चांगलं सक्षम मार्गदर्शन केलं तर भविष्यात हे समजा रोग टाळल्या जातील. यासाठी कृषी विभागांना एवढे आदेश असताना सुद्धा, कृषी आयुक्ताचे आदेश आहे, कृषी संचालकाचे आदेश आहे, तरी आपला भोकरदन जाफराबाद तालुक्यातला कृषी विभाग कोणाच्याच आदेशाला मानत नाही. ते आदेश नुसते कायराच्या टोपलीमध्ये फेकून दिल्या जाते आणि फक्त कागदावर घेऊन वर पाठवल्या जाते. प्रत्यक्षात गावात जात नाही आणि त्या कोण्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करत नाही. एखाद्या वेळेस गावात जर गेले, एक दोन शेतकरी पाहते, त्याला समजा ते सांगते, बाकी गावाला तसंच वंचित ठेवते. म्हणून हे वंचित राहू नये म्हणून प्रत्येक कृषी सेवक असेल, कृषी मंडळाधिकारी असेल, यांनी सकाळी 7 वाजता गावात जाऊन मारुतीच्या पारावर जाऊन प्रत्यक्ष शेतकरी संघ घेऊन या त्या गाव एखाद्या पिकात जाऊन त्याची जी परिस्थिती आहे ही समजून सांगितली पाहिजे. आणि शेतकऱ्याला जर समजून सांगितली, शेतकरी वाचाल तेवढा खर्च करते आणि खर्च करून सुद्धा त्याच्या हातात निराशा पडती. म्हणून या आता जरी झालं नसेल तरी भविष्यात शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही यासाठी कृषी विभागांना सतर्क राहावं. जर कृषी विभाग सतर्क नाही झाल्यास आम्ही सर्व शेतकऱ्यामुळं समजा मोठं रस्ता रोको, जेल भरो आंदोलन करू. यात आर्थिक अथवा जीवितहानी झाल्यास ही सर्वस्वी जबाबदारी कृषी विभागाची राहील. आता त्या शेतकऱ्यांना समजा जी मिरची उपटून फेकली त्या काळामध्ये समजा जे लावात समजा जे मिरची ज्या समजा रोपवाटिकामधून मिरचीचं रोप घेतलं, त्या रोपवाटिकाचा समजा त्या नंबर सांगायला पाहिजे होता. ज्या समजा याचं बियाणं घेतलं त्या बियाण्याची सुद्धा पावती पाहिजे. आणि त्या बियाण्याची पावती असल्यावर कोण्या नर्सरीतून रोप घेतलं, ते कसं घेतलं, कसं त्यांना तयार केलं, हे जर कधी त्या शेतकऱ्याला सांगितलं असतं तर त्याच्यावर समजा नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला भेटली असती. तरी ज्या ज्या शेतकऱ्याला असं आव्हान करण्यात येते की ज्या शेतकऱ्याला मिरचीवर मोठ्या प्रमाणात रोग असेल, ज्यांना मिरची उपटून फेकली असेल, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पंचायत समितीसमोर कार्यालय आहे त्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आपला माझा मोबाईल नंबर आहे 9922850379. यावर सुद्धा व्हॉट्सअपवर टाकलं तरी चालेल, पण सहसा प्रत्यक्षात येऊन आपल्या त्याच्यात जी समजा प्रोसिजर लागती ती प्रोसिजरसुद्धा कंप्लीट करावी आणि भविष्यात होणारी नुकसान तुम्हाला त्याची नुकसान भरपाईसुद्धा मिळवून देण्यात येईल असं आवाहन करतो आणि थांबतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.